नमस्कार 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 नमस्कार, गुड मॉर्निंग. काय कसे आहात सगळे? हो मी मस्तच. काय आज काय माझ्या सेंडॉफची पार्टीची अरेंजमेंट वगैरे करतोय की काय? पण व्यवस्थित करा, पार्टी अगदी मजबूत होणार आहे. अ, एक मिनिट हा, माझा एक जरा कॉल येतोय. हा बोल रे बाबा. हो मी मजेत, तू कसा आहेस? हो हो हो, दोन दिवस राहिले, रिटायर होतोय. हो चाळीस वर्ष नोकरी केली रे, खूप झाली रे. हो आणि अ, एवढ्या लोकांची मी नावं चेंज केलेली, काय थोडी थोडी गो- साधी गोष्ट नाही ती. हो मग काय, अरे बस काय, अरे पार्टी तर देणारच ना. हो बरं बरं, मला एक सांग, अ, तू व्हेज की नॉन व्हेज? अरे बाबा व्हेज खातोस का तू? मग एक काम कर, तू पार्टीला येऊच नको. अरे नाही नाही, इकडे नॉनव्हेजची ऑर्डर दिली तुझ्या एकट्यासाठी कुठे मी डाळ भात घेईन? त्यापेक्षा असं करतो, तू पार्टीला येऊच नको. तू ठेव रे फोन, ठेव तू फोन. एकाचा पत्ता कट केला, जाऊ दे.
नाव ना दुरुस्ती कार्यालय. मी योग्य ठिकाणी आलोय. नाव नादुरुस्ती कार्यालय आहे की हॉटेल आहे? काय व्हेज नॉन व्हेज चाललंय तुमचं?
ते काय तुम्हाला नाव द्यायचंय?
नाव नादुरुस्ती कार्यालय.
मग तेच करायचं आहे.
साहेब, एक एक काम होतं.
हा एक मिनिट, माझा एक कॉल येतोय. हा हा बोल रे बाबा. हो मी मस्त मजेत. हो दोन दिवसांनी रिटायर होत आहे. केली रे चाळीस वर्ष नोकरी केली मस्त. बरं मी काय म्हणतो, तू आहेस ना मुंबईमध्ये? अरे तू येणार आहेस ना पार्टीला बाबा? हो अरे हे काय विचार नाही झालं का? अं, बरं मला एक सांग, अं, तू व्हेज की नॉन व्हेज? अरे नॉन व्हेज का? अरे मग येऊ नको. अरे इथे गर्दमध्ये नॉनव्हेज अलाउड नाही. अरे प- तुझ्या एकट्यासाठी कुठे मी कोंबडी मागू? अरे त्यापेक्षा अरे नको नको, तू येऊ नको, त्यापेक्षा ना तू येऊच नको. ठेवतो मी, चल फोन. हा दादा, कशी वाटली कल्पना पार्टी न देण्याची? म्हणजे काय, पार्टीला बोलवले तर आनंद पण मिळतो आणि पार्टी द्यायची वेळ पण येत नाही. काय कळलं का तुम्हाला? कळलं नाही कळलं? जाऊ दे. हो हा, तुमचं काय, तुम्ही व्हेज की नॉनव्हेज?
Non veg. सा- साहेब, मी मी खरं तर वेगळ्याच कामासाठी आलोय. मला मला माझं नाव चेंज करायचंय.
ओके. आणि तुम्ही काय व्हेज की नॉनव्हेज?
मी घरात पक्का व्हेज आणि बाहेर पक्का नॉन व्हेज. अरे पण काय बोलतेस तू? मी माझी बायडीचं नाव बदलायला आलोय.
अगदी योग्य ठिकाणी आलेत बघा. नाव ठेवणारी माणसं ना पलीकडे बसतात, इकडे जी बसलेली आहेत ती सगळी नाव चेंज करणारी माणसं बसतात. तुम्ही योग्य ठिकाणी आलात. काय नाही, मी करतो तुमचं नाव चेंज. मला एक सांगा, अं, तुमचं नाव काय?
सुनील पंक्चर.
मोठ्याने बोलावं जरा.
सुनील पंक्चर.
काय सुनील पंक्चर? अरे बाबा, ती सायकल पंक्चर होते ऐकलं होतं.
हो, हळू हळू ना साहेब, हळू.
सुनील सुनील पंक्चर तुमचं नाव आहे? हो सुकडे, हो यांचं आडनाव बघा काय, पंक्चर पंक्चर. आपण फक्त सायकल पंक्चर झालेले आठवते ना, यांचं नाव बघा पंक्चर.
ओ सुकडे, तुम्ही काय असताय? तुमचं नाव बघा आधी. फुंकर मारली ना तर उडून दातेच्या मांडीवर जाऊन बसाल. असताय हो, असं चार चौघात असं नाव घेऊ नका ना माझं.
अहो त्याच्यात काय एवढं, एवढीच तुम्हाला लाज वाटते ना तुमच्या आडनावाची, तर अगोदरच चेंज करायचं ना.
अहो त्याच्यासाठीच तर आलोय.
सुनील पंक्चर कसं नाव वाटतं रे, सुनील पंक्चर.
ओ तुम्ही तुम्ही इन्सल्ट करताय माझा.
हो इन्सल्ट नाही हो. बरं ते जाऊ द्या, मला सांगा तुमचं नाव काय?
सुनील पंक्चर. मला ते बदलून सुनील प्रभुदेवा असं करायचं.
ओके. आणि तुमचं बरं एक काम करा, मी तुम्हाला फॉर्म देतो, दोघांनाही फॉर्म भरा आणि माझ्याकडे द्या, ठीक आहे. आणि त्या फॉर्ममध्ये सगळे डिटेल्स व्यवस्थित भरा.
हा
ओके. तुमचं ओरिजिनल नाव, जे नाव चेंज करायचं आहे ते, ओके, आणि तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर.
हा
ओके चला.
ओके.
हां हा बोल रे बाबा. हो मी मस्तच. अरे हो दोन दिवसांनी रिटायर होतोय. गेलं रे गेलं रे, मस्त आयुष्य गेलं. हो
साहेब हे हे
हो काय चाललंय तुम्हाला? फोनवर बोलतोय तुम्हाला कळत नाही का? वाचा आणि भरा. नाही रे मी तुला सांगतो ना, मी कधी उद्धटपणे कोणाला बोललो नाही रे.
साहेब, हे हे मराठीत काय आहे?
हो थांबा ना जरा, फोनवर बोलतोय ना, अशाने कामं होणार नाही तर तुमची, बसा तिकडे. नाही नाही अरे मी आयुष्यात कधी कुणाचं काही करणार नाही असं कधी मनात नाही घेतो. हो नाही ते काय रे, आजची तरुण पिढी काय कामाची नाही रे, काही कळत नाही त्यांना. अरे मी तुला सांगतो, तो आपल्या ऑफिसमधला तो मोरे आहे ना, काही काम करायचं नाही रे. हो अरे नुसता एवढ्या चुका करत बसायच्या ना, आणि लोकांच्या एवढ्या कंप्लेंट आल्या ना, काय विचारू नको. आता बसला आउट वाटला आपली, मी जी नावं चेंज करतो ना ती पत्रकं पाठवत असतो. हो अरे बरं हे जाऊ दे, मी काय तुझ्याशी बोलतो. बरं मला एक सांग, तू येणारच ना बाबा पार्टीला? अरे बस काय म्हणजे काय, पार्टी तर करणारच आहे ना. बरं मला एक सांग, तू व्हेज की नॉन व्हेज? अरे प्रभू देवा, अरे देवा, तू दोन्ही खातोस का? व्हेज पण खातोस नॉन व्हेज पण खातोस? तर मग एक काम कर, अरे तू येऊ नकोस पार्टीला. अरे अरे नको नको, तू येऊ नकोस पार्टीला. अरे अशा लोकांची गरजच नाही पार्टीला. ह्याचा पण पत्ता कट केला.
हो साहेब, हे हे
हा भरताय तुम्ही वा, चला द्या.
हे बघ, हे इथे जरा नव्हे हो, बघा ना जरा काय.
थांबा थांबा थांबा. हो हो, बघतो मी, बघतो. तुम्ही भरलाय, बसा.
हो बघा.
आता काय पाच मिनिटामध्ये मी तुमचं काम करतो, बसा तुम्ही.
हा
ओके, फॉर्म वगैरे बरोबर भरलाय ना? आणि तुमचा मोबाईल नंबर आहे ना तुमच्याकडे? मोबाईल तसाच ना दिलेला?
हो
ओके. आणि तुम्ही, हा एक मिनिट हा, जरा सिस्टीम स्लो आहे. काय चाललंय? काम करतोय ना, जरा उभे राहून ना शांतपणे. हा बघा, ओ टी पी आला असेल बघा तुम्हाला.
आला आला साहेब, आला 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 आला.
हा सांगा काय O T P?
One two three four.
One two three four.
हा
हो, तुमचा पण सांगा.
साहेब, आधी यांचं करा, नंतर माझा करा, घोळ होईल.
हो, चाळीस वर्ष काम केले, कधी घोळ झाला नाही. ओ टी पी सांगा. हो,
Five six seven eight.
Five six seven eight. एक मिनिट हा. हा, तुमचं नाव मी चेंज केलेलं आहे. तुमच्या मोबाईल बघा, मेसेज आला असेल कन्फर्मेशनसाठी, आणि आठ दिवसात तुम्हाला घरी सर्टिफिकेट येईल. ओके.
आला साहेब, मेसेज आला आला. धन्यवाद साहेब, धन्यवाद. असली कामं ना लवकर होत नाही, पण तुम्ही केली.
अरे
धन्यवाद धन्यवाद.
ધન્યવાદ સાહેબ.
या या, अरे अरे
ઘણા બધા thanks તમને. અ, કાંઈ ટેબલ નીચેથી તમને
ए ए टेबल खालून वगैरे आम्ही काय घेत नाही. हे आम्ही आमचं काम करतो. काय काय मी बोलतो तुम्ही यार.
साहेब, तुम्ही रिटायर होताय असं कळलं.
हो हो, मी दोन दिवसांनी रिटायर होतोय.
तुमचं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
अरे thank you thank you thank you. अरे thank you thank you.
All the best.
हो, thank you thank you thank you.
તમને ઘણી ઘણી શુભેચ્છા.
अरे thank you मोठा भाई, thank you.
જય શ્રી Krishna.
जय श्री कृष्ण, जय श्री.
તમારું ચાલવા દો વેજ નોન વેજ.
हो हो हो, आता विचार होतोय ना, पार्टीची सगळी व्यवस्था करायची मला.
येतो साहेब.
या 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 या, आपण पार्टीला नका येऊ. हा तसे या तुम्ही, या पार्टीला नका येऊ.
हा हा, बघतो भारी.
या या या. आता कुणाला कॉल करू, कुणाला कॉल करू? हा, ह्याला कॉल करतो.
ओ ओ ओ साहेब, साहेब काय नाव चेंज केलं तुम्ही? काय नाव चेंज केलंय?
का हो, काय झालं?
अहो, सुनील पंक्चरचा मणिका पेन पंक्चर असं केलंय तुम्ही.
अरे पण तुम्ही तेच तर नाव चेंज करायला सांगितलं होतं ना.
नाही नाही, सुनील पंक्चरचं नाव चेंज करायला सांगितलं होतं. पंक्चर नावाची मला लाज वाटते म्हणून ते चेंज करायला सांगितलं होतं. अहो तुम्ही मणिका बेन केलं, काय हे हो, काय हे? करा चेंज.
त्यात काय हो, मनिका बेन पण चांगलंच नाही, ठेवून दे ना, काय फरक पडतोय?
अहो प्रश्न मणिका बेनचा नाहीये. मणिका बेन नाव चांगलंच आहे, पण सुनील हे नावही चांगलंच आहे. काय सुनील, बरोबर ना? हा.
हो मग कशाला चेंज करताय?
अहो सुनील पंक्चर माझं नाव आहे ना, पंक्चर या नावाची मला लाज वाटते म्हणून ते चेंज करायचंय. म्हणजे म्हणजे बघा, दोन नंबरचं जे नाव आहे ना ते चेंज करायचंय. तुम्ही एक नंबरचं नाव चेंज केलं आणि मणिका बेन ठेवलं.
अरे असा गोल झाला का?
सुनील नावाचा मला प्रॉब्लेमच नाहीये. हा हा
असा गोल झाला का?
अरे हे तुम्ही काय नाव चेंज केलंय?
अरे बापरे, तुझ्या पण नावात गोल झाला का? हो अरे बापरे, थांबा थांबा मी बघतो जरा, दोन मिनिटं थांबा तुम्ही, मी बघतोय. बापरे कॉल पण येतोय, काय करू? हा बोल रे बाबा. हा बोल विरकर. हो मी मस्त मजेत. हो तुम्ही व्हेज की नॉन व्हेज? अरे तुम्हाला काय विचारतोय मी, तुम्ही तर कॅटरर आहात. हो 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 हा बरं, मला एक सांगा, स्वीट डिशमध्ये काय? अच्छा अच्छा, ते टिपिकल डिलिव्हरीवर नको. बरं दिवाळीसाठी काय फराळ? अच्छा चकली लाडू, अच्छा अच्छा शंकरपाळे पण आहे का? वा वा वा, ना ते कसं आहे प्लेट? अरे बापरे एवढं महाग आहे का? अरे मग नको नको. अरे नाही गंमत केली मी. हो नाही नाही मी सांगतो तुम्हाला, मी ऑर्डर देतो. ओके चला, मोबाईलवर तुमचा बघा ओ टी पी आला असेल मला सांगा.
हा हा काय two three four nine.
Three four nine two three four nine. हो तुमचा सांगा.
Two two one one.
Two two one one. एक मिनिट हा, एक मिनिट थांबा, दोन मिनिटात तुमचं काम होऊन जाईल.
झालं ना?
अरे सिस्टीम जरा स्लो आहे, काय बघताय हो, जरा थांबा ना, होतंय ना काम. हां बघा आता मी चेंज केलंय, तुम्ही जरा मोबाईलवर तुमचं नाव चेक करा. ओके.
हो हो साहेब, साहेब काय नाव चेंज केलंय तुम्ही? काय नाव चेंज केलंय?
हो काय झालं आता?
ओ शंकरपाळे पंक्चर. अहो अहो असं कधी नाव असतं का? असं कधी नाव असतं का? शंकरपाळे पंक्चर म्हणजे ओ शंकरपाळे पंक्चर इकडे या, असं कोण हाक मारेल का कधी? कोण मारेल का हाक?
हो तर
मला जे सांगितलं ते करतच नाही तुम्ही. हा फोन घेताय आणि मग गोंधळ करताय. चला कर, नाव चेंज करा लवकर.
शंकर शंकरपाळे पंक्चरच आलं, चिवडा नाही आला का?
अहो काय चिवडा नाही आला, काय चिवडा नाही आला? तुम्हाला सरळ सुनील पंक्चरचं सुनील प्रभुदेवा नाव चेंज करायला तुम्ही हे काय करताय? करा, चेंज करा.
आपण तो तुमची रिसेप्शनिस्ट पण याच नावाने तुम्हाला हाक मारत असेल ना, काय करताय हो तुम्ही? काय?
नाही करा, सगळं चेंज करा.
हो ठीक, हो ठीक आहे, करतो मी.
हे हे सगळं फोन वगैरे घेताय ना, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतोय.
काय काय घोळ होतोय? थांबा हो, थांबा हो, हो करतो जरा थांबा.
चेंज करा लवकर. आणि
हो साहेब, काय करून बसले तुम्ही?
अरे काय झालं बाबा?
काय नाव चेंज केलं तुम्ही? सुनीला बेन पंक्चर? अरे मारी बायडीનું नाम सुनीला बेन पंक्चर आहे. ती थोडीशी पंक्चर, पण तुम्ही नाव कशाला बदललं?
बापरे बापरे, थांबा, काय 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 घोळ होतंय मला काय कळत नाही. थांबा मी जरा
फोन ठेव, फोन ठेव खाली, फोन ठेव.
हो हो थांबा हो, बायकोचा फोन आहे, घेतला पाहिजे. हा जिलेबी, अरे हा बायको बोल काय? हो काय नाही काय नाही, जेवलो जेवलो. भाजी ना, भाजी ना, हा रद्दाड होती, गुळ टाकतात का भाजीमध्ये?
अरे काम करना, काम करना.
हो सिनियर सिटीजन आहे, बाहेर बोर्डवर बघा काय लिहिलंय ते घेऊन.
मारायचं नाही, मारायचं नाही. जे सांगतोय ते काम चेंज करतच नाहीये. नाव चेंज करायला सांगतोय तर काही घोळ घालताय. करा लवकर चेंज. आणि ओ टी पी द्या.
काय झालं, सगळ्या पदार्थात गुळ टाकते, ह्याला काय अर्थ आहे? बघा ओ टी पी आला असेल सांगा,
Nine two seven one.
शिस्तीत सांगा ना जरा, मी बाजूलाच बसलोय ना.
किती वेळा सांगायचं?
हो तुमचा सांगा.
Two one nine seven.
Two one nine seven. हो मारतो ना मी, कळलं ना मला, बसा ना तिकडे, करतो मी. हां बघा बघा चेंज केलं, आता नाव तुमचं चेक करून घ्या. ओके झालं ना?
अरे अरे काय नाव चेंज केलंयस तू? काय नाव चेंज केलंयस? काय करू रे मी तुझं, काय करू?
हो काय झालं, काय झालं आता?
अहो हे काय सुनील फाफडा? अरे अरे काय करतोयस?
अरे पण तुम्ही सुनीलच सांगितलं होतं ना.
हो पण पुढे पुढे काय फाफडा? अरे फाफडा असं कधी नाव असतं का? असतं का?
गोंधळ घालतोय नुसतं ते फोन घेऊन सगळा गोंधळ घालतोय. चला, नाव चेंज करा. आणि
फाफडा नाही चालणार का?
अरे काय चालण्यासारखं आहे, काय चालण्यासारखं आहे सांग ना, काय चालण्यासारखं आहे? चेंज कर आणि ओटीपी दे.
काय गडबड चालली काय माहित नाही.
અરે મોટા ભાઈ, તમારા હું શું કરું રે? હવે તમે નામ બદલ્યું જલેબી બેન, બાયડીનું નામ જલેબી બેન. અરે દુકાન જેવી લાઈન લાગશે ઘર પર. કાંઈ આવડે છે કે નહીં? તમે શું કરો છો?
काय गडबड, थांबा, करतो करतो. काय काय गडबड चालली काय माहित नाही. हा बोल जिलेबी. अरे बो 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 बोल बोल बायको बोल. हो अरे काय काय घोळ होतं काय माहित नाही.
अरे काम करणार, काम कर.
अरे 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 हो ना, जरा करतो ना काम. हा बोला बोला. हो बोला. हा दिवाळीचा फराळ सांगितलं मी. हो हो सगळं सांगितलंय. हा हा हो बरं चल ठेव ठेवतो फोन. आज सकाळपासून काय गडबड होते काय कळत नाही. हा चल ठेव फोन. थांबा थांबा थांबा. हा बघा ओ टी पी आला असेल बघा आता.
Two two seven one.
वा, काय ओ टी पी सांगण्याची पद्धत आहे.
काय करणार?
प्रेमाने सांगा ना जरा. घेतले तिथे सकाळपासून यार. हा हा बोला, तुमचा सांगा.
One three one two jalebi ben.
हो मी तुम्हाला ओ टी पी सांगायला सांगितलं. जलेबी बेन कोण आहे? जलेबी बेन. थांबा, अहो थांबा थांबा जरा, डिस्टर्ब करू नका. हा बघा बघा ओ टी पी आला ते सांगा जरा. ओ टी पी आले पट पटकन सांगा.
One three one two.
One one two three.
One one three two one three two. अरे हो रे बाबा, काय सकाळपासून नुसतं नावात घोळ होतं काय कळत नाही. हा चला, नावात चेंज केलं, आता चेक करा मोबाईलवर. ओके झालं बाबा, thank God, झालं एकदम काम. काय सकाळपासून नुसतं डोक्याला ताप देतात, हे चेंज कर ते चेंज कर, काय यार.
अरे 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 काय नाव चेंज केलंस हे? काय नाव चेंज केलंस? वाच वाच जरा वाच.
वाच वाच, नाव वाच.
हा? अजिबात नाही, अजिबात नाही.
नदी जवळ.
आमचं नाव आधी चेंज करायचं, नंतर.
नाही नाही, कुठे नाही जायचं, आधी नाव वाच.
अरे बापरे, पुन्हा पुन्हा घोळ
अजिबात नाही.
बघू. सुनील लाडू अनारसे करंजीकर,
मारू आज.
जिलेबी बेन ढोकला बाय फाफडा. अरे बापरे, आज सकाळपासून काय गोंधळ होतोय.